आज मी तुम्हाला दाखवणार आहे दोडक्याची चटणी. म्हणजे दोडक्याची जी साली असते ना त्याची चटणी आपण बनवणार आहोत. तर हे दोडक्याच्या वरच्या साली आहेत त्या आम्ही किसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे कोथिंबीर घेतली आहे, हे जिरं आहे, ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, हा शेंगदाण्याचा कूट आहे व लसूण. प्रथम आपण बघा कढई ठेवली आहे गरम व्हायला. आपण तेल टाकून घेऊया. आपण तेलात जिरे टाकून घेऊया. लसूण टाकूया आपण. टाकून घेतलेल्या मिरच्या टाकूया. साली आपण यामध्ये ॲड करूया. त्यानंतर कोथिंबीर टाकूया. आपण केलंय तो त्यामध्ये ॲड करूया. तर आपण एक खलबत्त्यात घेतले आहे व ते आता आपल्याला कुटायचे आहे. हॅलो गाईज, आपण बघू शकता आपला खरडा रेडी आहे आणि या चपात्यात आपण चपातीसोबत खूप सुंदर लागतो, ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही सुंदर लागतो. आपण पाहू शकता. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.